हॅलो स्टुडंट, आज अतिशय महत्त्वाचे असे चार शब्द आपण शिकणार आहोत. हे जे चार शब्द मी तुम्हाला सांगणार आहे त्या शब्दांचा उपयोग वाचण्यासाठी होतो, लिहिण्यासाठी होतो आणि मोस्ट इम्पॉर्टंट बोलण्यासाठी होतो. कोणते आहेत असे चार शब्द? आणि हे चार शब्द जे आहेत ते खूप कन्फ्यूज करतात विद्यार्थ्यांना, कुठे कोणता शब्द वापरला पाहिजे आणि आपल्याला बोलीभाषेत लिहिताना हे शब्द खूप वेळेस वापरावे लागतात. त्यामुळे या शब्दांचा अत्यंत महत्त्व आहे इंग्रजी शिकण्यासाठी. आणि हे बिगिनर्सला पण येत नाही आणि जे ॲडव्हान्स लर्नर्स आहेत त्यांना सुद्धा हे कन्फ्यूज करतात. आणि हे इतके महत्त्वाचे शब्द आहेत की यांच्याशिवाय आपण इंग्रजी लिहू बोलू शकतच नाही. वाचताना सुद्धा आपल्याला हे शब्द वारंवार आढळणार आहेत पुस्तकात. चला तर याचा योग्य उपयोग काय आहे तो उपयोग आपण शिकून घेऊया, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी वाचता पण येईल आणि बोलताना कोणतीच अडचण येणार नाही. त्याचबरोबर लिहिताना म्हणजेच वाक्य बनवताना सुद्धा सोपं जाणार आहे. चला तर पाहूया कोणते आहेत ते चार महत्त्वाचे शब्द. सो सी here, काही तुम्हाला इथे उदाहरणं दिसतील. अतिशय कमी वेळेमध्ये आणि अगदी पूर्णतः हा कन्सेप्ट मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, तो नीट समजून घ्या. तुम्हाला सुरुवातीला ऐकल्यावर असं वाटेल अ हे समजतं हे येतं, पण असं नाही. यातले काही खाचखळगे आहेत, यातल्या काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला नक्कीच माहिती नसतील. चला तर ते आपण पाहूया. जसं की पहा, आता इथे तुम्हाला काही एक्झाम्पल्स दिसतील. इथे पहा, look at birds flying in the sky. Suppose मला आकाशामध्ये पक्षी दिसत आहेत, तर मी असं म्हणते आहे की मला इथे आकाशामध्ये काही पक्षी दिसत आहेत, तर मला दाखवायचे आहेत पक्षी की पहा आणि तिथे आकाशामध्ये पक्षी उडत आहेत, तर आपण कोणता शब्द यूज करणार. त्याचबरोबर सपोज अशा प्रकारचं एक वाक्य आहे, what is असं मला विचारायचं आहे. सो मी म्हणेल की it is white. ही जी वस्तू आहे जी मी दाखवते आहे तर ती व्हाईट आहे. सो आता इथे आपण कोणता शब्द वापरायचा आहे. सपोज मला कोणाचं इंट्रोडक्शन करून द्यायचं आहे, ओळख करून द्यायची आहे, किंवा मी फोनवर बोलत आहे, सो फोनवर मला काही सांगायचं आहे एखाद्या माझ्या फ्रेंडबद्दल, तर त्यावेळेस मी त्याची ओळख कशा पद्धतीनं करून देईल, प्रत्यक्षात सुद्धा किंवा फोनवर सुद्धा, तर त्यावेळेस मी कोणता शब्द वापरणार. सो स्टुडंट, तुमच्या थोडंफार लक्षात आलं असेल की आपण आज कशाबद्दल बोलणार आहोत आणि हे कोणते महत्त्वाचे शब्द असणार आहेत. तर स्टुडंट्स, हे महत्त्वाचा जो शब्द असणार आहे, फॉर एक्झाम्पल बघा, तुम्हाला आता थोडीफार आयडिया येईल, हे तर आपण रिकाम्या जागा भरणारच आहोत, ते तुम्हाला कळेलच. सपोज हा एक पेन आहे, सो मला हा दाखवायचा आहे, मला मुलांना शिकवायचं आहे, मला मुलांना सांगायचं आहे की हा पेन आहे. सो मी मुलांना पॉइंट करून सांगते आहे. सो मी काय म्हणेल, this is a pen.
This is a pen. Okay, suppose मला म्हणायचं आहे की हा बोर्ड आहे, सो मी काय म्हणेल? This is a board. विशेषतः आपण सुरुवात जेव्हा करत असतो त्यावेळेस जेव्हा आपण सांगतो की ही वस्तू काय आहे, सपोज आपल्याला सांगायचं आहे, सो मी काय म्हणेल? This is a duster. हे डस्टर आहे, हे डस्टर आहे. सो बघा, याच प्रकारे आपल्याला जेव्हा वेगवेगळ्या वस्तू या दाखवायच्या असतात, दर्शवण्यासाठी, दाखवण्यासाठी आपण काही शब्द वापरत असतो. तर ह्या वस्तू ज्या आपल्याला दाखवायच्या असतात, जसं की मला म्हणायचं आहे suppose this is a pen, हा पेन आहे. This is a marker, हा मार्कर पेन आहे किंवा मार्कर आहे. सो आता यावेळेस मला जेव्हा सांगायचं असतं त्यावेळेस सपोज मी असं सांगते आहे की ती एक भिंत आहे, सो मी काय म्हणेन? That is a wall, that is a wall. So आता मला तुमच्या लक्षात आलं का थोडंफार की मला काय म्हणायचंय की जेव्हा माझ्याजवळ एक वस्तू असते, बघा जेव्हा माझ्याजवळ एक वस्तू असते आणि ती वस्तू मला दाखवायची असते किंवा मला ती वस्तू काय आहे हे सांगायचं असतं, तेव्हा मी शब्द वापरते this, this. Okay, so important पहिला वर्ड असणार आहे this. So this is a pen, हा एक पेन आहे. कन्फ्यूज होतं, मी तुम्हाला भरपूर असे वाक्य देणार आहे की ज्या वाक्यांमधून तुम्हाला कळणार सुद्धा नाही की आपण अशा वाक्यांमध्ये दिस वापरतो. सो बघा आणि पाहत राहा, व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. तुम्हाला वाटेल अ सोपं आहे, पण अ अजिबात नाही. इतकं सोपं असलं असतं तर यावर व्हिडिओ नक्कीच बनवला नसता. सो तुम्हाला आता लक्षात येणार आहे की हा एक पेन आहे किंवा हा एक मार्कर आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण एखादी वस्तू, ती पण जवळची वस्तू जेव्हा आपल्याला दाखवायची असते त्यावेळेस आपण दिस हा शब्द वापरत असतो. Okay, this. So this म्हणजे एक वस्तू, एक वस्तू दाखवण्यासाठी, आणि ही एक वस्तू कुठली असते? जवळची वस्तू. ओके, आपण धिस हा शब्द केव्हा वापरतो नीट समजून घ्या. सो this हा शब्द आपण एका एका वस्तूसाठी, एका एका गोष्टीसाठी वापरतो. सपोज मला म्हणायचं आहे what is this? This is my hand, this is my hand, माझा हा हात आहे. ओके, सो मला सांगायचंय की माझा हा हात आहे. सपोज मी एक डोळा बंद केलाय आणि मी मुलांना किंवा आपल्या घरी जे कोणी छोटे मुलं आहेत त्यांना आपण शिकवतो आहेत, तर मी काय म्हणते? What is this, what is this, हे काय आहे, किंवा what is this, What is this? हे काय आहे? सो मग ते मुलं काय सांगतात? This is head, this is head, this is an eye, this is an eye. So हे हा एक डोळा आहे, हे एक डोकं आहे, हा एक हात आहे. ओके, सो या मेथडनी आपण जेव्हा आपल्या जवळची एखादी वस्तू, आता सपोज लहान मुलं असतात, त्यांना समजत नाही हे काय आहे. सो जर मी म्हणाले पॉइंट करून दाखवलं तर मुलं विचारतात what is this, what is this mamma, हे काय आहे? सो आपण त्यांना काय सांगतो? This is a bangle, this is a bangle. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? बँगल म्हणतो. This is a bangle, ही एक बांगडी आहे. सो या मेथडनी जेव्हा जवळच्या वस्तू आपल्याला दाखवायच्या असतात आणि त्या एक असतात, एक, त्यावेळेस आपण धिस हा शब्द वापरत असतो. आता याच्या उलट जर एखादी वस्तू एखादी वस्तू अशी लांब असेल ठेवलेली, ओके, एखादी वस्तू लांब असेल, फॉर एक्झाम्पल सपोज मला म्हणायचंय what is this, so मी काय म्हणेल? This is a statue, this is a statue, हा स्टॅच्यू आहे. पण सपोज हा स्टॅच्यू असा लांब आहे माझ्यापासून, हा माझ्याकडून लांब आहे. सो मी काय म्हणेल आता? मी मुलांना हाच प्रश्न विचारते. मी सुरुवातीला सांगितलं की this is a statue, पण पुन्हा मुलांना दाखवताना मी सांगते आहे what is that, what is that. आता बघा अंतर आहे ह्या वस्तूमध्ये आणि माझ्यामध्ये, मी लांबची वस्तू दाखवते आहे. सो मी मुलांना विचारेल what is that, ते काय आहे. सो तुमच्या लक्षात आलं का की लांबची गोष्ट जर दाखवायची असेल आणि सिंगल दाखवायची असेल तर त्यावेळेस आपण दॅट हा शब्द वापरतो. ओके, सो तुम्हाला असं मला म्हणायचं आहे की सपोज हा एक लांब पेन दाखवलाय मी आणि मी मुलांना सांगते आहे what is that, what is that. So मुलं सांगतील मग की that is a marker, that is a marker. हा लांब दाखवतोय आपण, that is a marker. So student, तुमच्या लक्षात आलं का की जर जवळची एक वस्तू दाखवायची असेल, for example this is a board, पण मला लांबची वस्तू दाखवायची आहे, मला म्हणायचं आहे की ती भिंत आहे, this is a board but that is a wall. Difference सांगते मी मुलांना, हा बोर्ड आहे पण ती वॉल आहे, ती भिंत आहे. So this is a board, that is a wall. एक चेअर आहे समजा माझ्यासमोर, मला दाख दाखवायची, मुलांना सांगायचं आहे ती वस्तू कोणती आहे, तर मी सांगेल that is a chair, that is a chair. म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे का की आपण धिस ही वस्तू जेव्हा एक असेल तेव्हा वापरतो आणि दॅट ही वस्तू सुद्धा एक वस्तू दाखवण्यासाठीच वापरतो. एक वस्तू दाखवण्यासाठीच आपण दॅट वापरत आहोत.
परंतु परंतु दॅट हा लांबच्या वस्तू दाखवण्यासाठी आपण वापरतो. बघा, आपण कन्सेप्ट समजून घेत आहोत. मी त्याच्यावर खूप सारे वेगवेगळे एक्झाम्पल देणार आहे, जे एक्झाम्पल तुम्हाला खूप कन्फ्यूज करू शकतात आणि कुठे धिस येईल, दॅट येईल का आणखी काही महत्त्वाचे शब्द येतील तेही आपल्याला पाहायचे. व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, कारण कन्सेप्ट समजल्याशिवाय तुम्हाला मी पुढचे जे वाक्य देणार आहे ते तुम्हाला करायचे आहे, सो ते तुम्हाला करता यायचे नाही. ओके, सो नीट कन्सेप्ट समजून घ्या. सो that हा शब्द आपण लांबची वस्तू दाखवण्यासाठी वापरतो. ओके, लांबची वस्तू. सो मी आता दाखवलं तुम्हाला की आपण जवळ असेल तर आपण इथं जर असेल तर मी म्हणते this is a duster. पण समजा मी हेच डस्टर असं लांब ठेवलं तर मी काय म्हणेल, that is a duster, that is a duster. हे लांबचं दाखवतो आहोत आपण. सो इथं मुलांना सांगायचं की that is a duster. किंवा जे बिगिनर्स आहेत त्यांनी हे महत्वाचा कन्सेप्ट लक्षात घ्या, जवळची वस्तू लांबची वस्तू, पण एकच, पण एकच, एकच वस्तू असणार आहे तेव्हा आपण दिस आणि दॅट हे शब्द वापरतो. आता काय आहे माहिती का की काही काही वेळेस काय, तर नेहमी थोडंच एकच वस्तू असणार आहे, अनेकही वस्तू असू शकतात. सो अनेक वस्तू जर असतील तर त्यावेळेस आपल्याला काय वापरायचं आहे. सो याच्यासाठी आपण अनेक वचनी शब्द वापरत असतो these, these. Okay, so आता धीसचा अर्थ नेमका काय होतो, तर धीसचा अर्थ होतो हा, ही किंवा हे. कोणतीही एक वस्तू जेव्हा दाखवायची असते तेव्हा ती समजा हा बोर्ड किंवा ही पेन, ही पेन या पद्धतीचा अर्थ असेल तेव्हा हा, ही, हे या अर्थाने आपण दिस वापरतो. तर दॅट जो आहे तर तो तो, ती आणि ते या अर्थाने आपण वापरत असतो. दॅट म्हणजे ती भिंत, ठीक आहे, ते झाड, राईट, या पद्धतीनं. सो तो, ती, ते असं लांबच्या वस्तूसाठी दॅट आणि त्याचा अर्थ असतो. आता दीज हा शब्द, दीस चा अनेक वचन असतं these. So these म्हणजे काय, तर दीज म्हणजे अनेक, हे अनेक या वस्तू, ओके, हे, ह्या, ही, ही. सो ही सुद्धा, परंतु हे ही कोणतं असतं, ह्या कोणतं असतं, तर हे सगळे अनेक असतात. सो अनेकसाठी मी तुम्हाला टिंब लावून दाखवते आहे. सो लिहित लिहित असताना लेखी भाषेत आपण वापरत नाही जनरली, परंतु अशा पद्धतीने अनेक शब्द दाखवण्यासाठी आपण हा टिंब पण वापरत असतो. सो हे, ह्या, हे, परंतु हे काय लक्षात ठेवायचं आहे, अनेक अनेक वस्तू असल्या पाहिजे आणि त्या पण कोणत्या, तर जवळच्या.
जवळच्या अनेक वस्तू, जवळच्या अनेक वस्तू. जसं की मला सांगायचं आहे, सपोज हे दोन मार्कर आहेत, तर मी काय म्हणेल? आता मी असं म्हणेल का की this is a marker? Wrong. This is a marker म्हटलं तर रॉंग सेंटेन्स होईल. मला ऍक्च्युअल खरं काय म्हणायला पाहिजे मग इथं? These are markers. These are markers. ह्या ह्या मार्कर पेना आहेत. ह्या बघा, दीजचा अर्थ ह्या, ह्या मार्कर पेना आहेत. So these are marker pens. Marker pens. Difference लक्षात घेऊया आपण. एक्झाम्पल सहित ह्या सगळ्या वस्तू आणि सगळे वाक्य बघणारच आहोत की काय डिफरन्स येतो, ज्याच्यामुळे तुम्हाला लिहिणं सोपं होणार आहे, बोलताना कसं होणार आहे तेही मी सांगणारच आहे तुम्हाला. सो कन्सेप्ट आधी क्लिअर झाला पाहिजे. ओके, सो तुम्हाला हे समजलं असेल की दिस आणि दॅट जे आहेत हे एकवचनसाठी आपण शब्द वापरतो आणि दीज आणि आपला चौथा शब्द आहे दोज. बघा, दोज कोणता शब्द आहे? Those. So those जो आहे तो सुद्धा अनेक वस्तूंसाठी वापरतात, परंतु त्या वस्तू लांबच्या असल्या पाहिजे. त्या वस्तू कुठल्या असल्या पाहिजे? लांब असल्या पाहिजे. म्हणजे दीज आणि दोज हे जे शब्द आहेत ते आपण अनेक वचनासाठी वापरतो. आता तुम्हाला वाटेल की मॅडम फारच छोटासा कन्सेप्ट सांगत आहेत, परंतु या कन्सेप्टमध्ये लिहिताना, वाचताना, बोलताना अनेक मिस्टेक्स होतात. कशा होतात त्या आपण पाहणारच आहोत विथ एक्झाम्पल्स. ओके, सो आता हे तुम्हाला कन्सेप्ट कळाला की this, that, these, those आपण कुठे वापरतो. आता आपण याची एक्झाम्पल बघूया. बघा, आता इथं पहा, लुक ॲट बर्ड्स. आता याच्यात पहिले आपण हा एक कन्सेप्ट समजून घेऊया, वाक्य पाहून घेऊया आणि मग ह्या रिकाम्या जागांकडे आपण वळूया. फॉर एक्झाम्पल, सपोज मी सांगते आहे वाक्य this is a board. Okay, this is a board. पण जर बोर्ड अनेक असतील तर काय काय डिफरन्स होतात ते लक्षात घ्या. आणि हा फरक मुलांना बेसिकली समजला पाहिजे. जे बिगिनर्स आहेत त्यांना हा फरक समजला पाहिजे. वाटतो सोपं पण ते नसतं. सो these जर आपण शब्द घेतला, आता बोर्ड अनेक असतील माझ्याजवळ, सपोज इथं दोन बोर्ड आहेत, मला सांगायचं आहे की these are boards, तर मी कसं सांगेल? दीजच्या पुढे मला आर घ्यावं लागेल, अ बोर्डच्या ऐवजी मला इथं घ्यावं लागेल boards. These are boards, right? So बघा, इथे हा डिफरन्स येईल की इजच्या ऐवजी मला आर घ्यावं लागले कारण अनेक वचनी आहे, आणि अ बोर्डच्या ऐवजी मला बोर्डचं सुद्धा अनेक वचनी शब्द करावा लागतो बोर्ड्स.
सो ह्या जर मिस्टेक्स झाल्या तुमच्या, इथे तुम्ही इज लिहिलं चुकेल, इथे तुम्ही फक्त बोर्ड लिहिलं, अ बोर्ड लिहिलं तरी सुद्धा चुकेल. म्हणजे हेच सेंटेन्स तुम्हाला जर एरर मिस्टेकिंगसाठी विचारलेलं असेल की काय चुका आहेत शोधा, तर त्यावेळेस जर इथं इज दिलं तर हे वाक्य चूक असेल. Okay, suppose this is a board असं वाक्य लिहिलं तर कम्प्लीट चूक असणार आहे ते. सो त्यासाठी आपल्याला हे लक्षात घ्यावं लागणार आहे, दिस आणि दीज. आता सपोज तुम्ही म्हणाल मॅडम मग दॅटचं पण तसंच आहे का, तर बघा that is a wall, ती एक भिंत आहे, that is a wall. पण समजा मला अनेक भिंती दाखवायच्या असतील, those are walls, त्या अनेक भिंती आहेत, those are walls. So आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला एकवचनी आणि अनेकवचनी करताना आपल्याला कुठे कुठे लिहित असताना आपल्याला काय काय मिस्टेक्स झाल्या नाही पाहिजेत आपल्या. बघा, सो these दोजचा उपयोग करत असताना पहिले तर लक्षात घ्यायचंय की these those अनेकवचनी शब्द आहेत, दॅट आणि धिस हे एकवचनी शब्द आहेत, त्यामुळे ऑफकोर्स त्याच्या पुढे एकवचनीच नाऊन येईल, अ बोर्ड. आता दीज आणि दोज हे अनेकवचनी शब्द आहेत, त्यामुळे याच्या पुढे अनेकवचनीच शब्द आला पाहिजे, अनेकवचनीच नाऊन आलं पाहिजे. आणि जे हेल्पिंग वर्ब घ्याल तुम्ही तर ते सुद्धा अनेकवचनीच आलं पाहिजे, आर असो की वर असो. तुम्ही भूतकाळी सुद्धा वाक्य करू शकणार आहात, आर घ्या की वर घ्या, परंतु ते अनेकवचनीच असलं पाहिजे. सो बघा हे तुम्हाला समजलं आता. सो आता आपण वरचे काही वाक्य घेऊया आणि त्यानंतर भरपूर सारे वाक्य तुम्हाला मी रिव्हिजनसाठी देणार आहे, जेणेकरून तुमचं कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन होऊ नये. सो सी here, आता बघा, look at birds flying in the sky. Okay, suppose मी असं म्हणते आहे की माझ्यासमोर समजा पक्षी उडत आहेत, माझ्या समोरच्या आकाशामध्ये पक्षी उडत आहेत, मी इथे उभी आहे आणि माझ्यासोबत कुणीतरी लहान मुलं आहेत, तर मी पटकन मुलांना दाखवते आहे की ते पहा, ते पक्षी आकाशामध्ये उडत आहेत, ते पहा, ते पक्षी. बघा इथं पक्षी किती आहेत, बर्ड्स, ते अनेक आहेत. ओके, सो त्यामुळे आपल्याला इथं अनेक वचनी शब्द घ्यावा लागेल. मग आपण इथे दिस घेणार, दॅट घेणार, दीज घेणार का दोज घेणार. ओके, चला तर पहिले बघूया तुम्ही काय घ्याल. ओके, सो बघा, भरा रिकाम्या जागा ह्या तीनही आणि मला कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाका आणि मग बघूया की तुमचे आन्सर करेक्ट येतात का. सो थोडंसं थांबूया, जस्ट वेट, आणि कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाका आणि आपण खूप सारे एक्झाम्पल घेणारच आहोत.
ओके, तो पाहूया तुमची ही उत्तरं करेक्ट आलेली आहेत का आणि खालील काही एक्झाम्पल सुद्धा आपण पाहणार आहोत. सो बघा, look at birds flying in the sky. मी सांगितलं होतं मी इथं उभी आहे आणि मला समोर पक्षी दिसत आहे. सो ही जी वस्तू आहे सपोज लांब आहे. ओके, आता इथे आपल्याला ह्या दिलेल्या वाक्यावरून जवळचं आहे का लांबचं आहे हे समजत नाही, पण सिच्युएशन नुसार असतं. म्हणजे आता मी दाखवलं तुम्हाला की मी इथे उभी आहे आणि समोर पक्षी उडत आहे. सो अशी सिच्युएशन माहीत असेल तेव्हा तुम्ही लिहू शकता किंवा तुम्हाला लांब आहे का जवळ आहे हे दाखवण्यासाठी तुम्हाला एखादा शब्द दिला जाईल, त्यावरून तुम्ही ओळखू शकता की काय वापरायचंय. आता इथं बर्ड्स आहे आणि लांबच्या वस्तू आहेत. सो लांबच्या वस्तूसाठी आणि बर्ड्स अनेक आहेत, मग अनेक वस्तू लांबच्या दाखवायच्या तर आपण वापरतो those. So आपल्याला इथं रिकाम्या जागेत आलं पाहिजे दोज. आता इथे पहा, ही सुद्धा आपली जवळची वस्तू आहे. सो मी सांगितलं की it is white, he white आहे. सो what is this, जवळची वस्तू आहे आणि आपल्याला इट सांगितलंय. पुढच्या वाक्यात काय सांगितलंय? इट सांगितलेलं आहे. शिवाय आपल्याला व्हॉटच्या नंतर इज आलेला आहे. इज आलेला असेल तर समोरची वस्तू एकच असणार आहे, त्यामुळे आपल्याला दिस किंवा दॅट लिहायचं आहे. इज असल्यामुळे. आर असलं असतं तर आपण दिस किंवा दोज घेतलं असतं आणि ठीक आहे. सो is R याच्यावरून ठरवायचंय की आपल्याला एकवचनी घ्यायचंय का अनेकवचनी घ्यायचंय. दुसरी गोष्ट जवळचं आहे का लांबचं आहे, राईट. सो मग आता कळायला असेल. आता हे पहा, is my friend. So आता इथे तुम्हाला सपोज जवळची वस्तू सांगितली, जवळची व्यक्ती सांगितलेली आहे. आता इथं इज आलेला आहे, इथं फ्रेंड एकवचनी शब्द आहे आणि जवळचं, तर त्यासाठी आपल्याला वापरावं लागेल this. This is my friend. So माझी फ्रेंड सोबत असेल, मला इंट्रोडक्शन करून द्यायचं तर मी सांगेल की this is my friend, ही माझी मैत्रीण आहे. पण समजा मैत्रिणी तुमच्या अनेक आहेत, are friends Meenu and Ritu, दोघी जणी आहेत, मोर दॅन, मग आपल्याला इथं सांगावं लागेल these, these are my friends. जर जवळच्या असतील, आपल्या जवळ असतील त्या, आणि आपण जवळच्या मैत्रिणी दाखवत असतो. सपोज याच मैत्रिणी जर लांब असतील आणि कुणी विचारलं की हु आर दे, त्या कोण आहे, तर मग त्यावेळेस मी सांगेल those are my friends, those are my friends. लांब असतील तर, पण जवळ असतील तर these are my friends. आता बघा, काही वेळेस वाक्यांमध्ये असे शब्द येतात, त्या शब्दांवरून ती जवळची आहे का लांबची आहेत हे आपल्याला समजतं. जसं की इथं बघा, why are boxes here.
आता इथं बॉक्सेस आहे म्हणल्यावर तुम्हाला तर कळेल, आर पण आहे, बॉक्सेस पण आहे, त्यामुळे आपल्याला ह्या दोन्हीपैकी शब्द घ्यावा लागेल. दीज तरी घ्यावा लागेल आपल्याला किंवा दोज तरी घ्यावं लागेल, कारण अनेक आहेत. ठीक आहे, पण मग आता हा घ्यायचा का हा घ्यायचा? इथे आपल्याला काही कंसात शब्द पण दिला नाही जवळचा लांबचा. कशावरून ओळखायचं? तर here, there सारखे शब्द. हिअर म्हणजे येथे, ओके, here म्हणजे येथे, म्हणजे जवळची वस्तू दाखवण्यासाठी आपण हिअर शब्द वापरतो. हिअर म्हणजे येथे आणि देअर म्हणजे तेथे. देअर म्हणजे तेथे, म्हणजे इथं म्हणजे जवळची वस्तू आणि देअर म्हटलं की तिकडं म्हणजे लांबची वस्तू. मग आता ह्या जवळ आणि लांबच्या वस्तूवरून बॉक्सेस, बॉक्सेस, आर आहे, आर आहे, म्हणजे अनेकच घ्यायचं आहे. पण आता हिअर म्हटल्याच्या नंतर आपण घेणार these. Why are these boxes here? आता इथं जर तुम्ही दोज घेतलं तर चुकेल का? कारण इथं हिअर म्हटलेलं आहे. हिअर म्हणजे इथे, हे बॉक्सेस इथे का आहेत? So why are these boxes here? Here. पण तिथं जर म्हणलं why are those boxes there, why are those boxes there, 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 there म्हणजे तेथे, तिथं. तर मग तिथे काय आहे? तर इथं घ्यावं लागेल आपल्याला those. Why are those boxes there? तिथे. Who is man over there? आता पुन्हा इथं देअर शब्द आलेला आहे, तर देअर म्हणजे तेथे. आता इथं मॅन आहे, इथं इज आहे, म्हणजे सिंगल, एकच आहे, म्हणून आपल्याला एक साठी आता दोनच शब्द आहेत आपल्याकडे, दिस आणि दॅट. पण इथं देअर शब्द आहे म्हणून मला इथं घ्यावं लागेल that. Who is that man over there? Who is that man over there? तिथे असलेला तो माणूस कोण आहे बरं? Who is that man over there? So असं बोलत असताना सुद्धा आपल्याला हे खूप कामाला येतं. आता इथे जवळची वस्तू दाखवायची आहे. Is a picture, एक पिक्चर आहे. सो आपल्याला जवळची वस्तू आणि एक पिक्चर आहे म्हणून आपण वाक्य घेणार this is a picture of my family. So या पद्धतीनं इम्पॉर्टंट असणारे हे शब्द आहेत, चार इम्पॉर्टंट शब्द, परंतु बघा किती कन्फ्यूज करतात आपल्याला ते. सो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, नुसतं लाईक करू नका. लाईक केल्याच्या नंतर समोर H Y P E hype नावाचे शब्द दिसतील, त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यावर तुम्हाला पॉइंट्स दिसतील, त्या पॉइंटला क्लिक करा, म्हणजे होईल आपलं channel boost. Okay, so hype पण नक्कीच करा, लाईक तर करणारच आहात, लाईक केलं की हाईप पण नक्की करा. आणि नवीन असाल चॅनलवर, कारण आपण अशा इंटरेस्टिंग खूप साऱ्या गोष्टी शिकत असतो, सो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंटमधली उत्तरं जरूर चेक करा. Thank you so much for watching. Thank you.